भारतीय जनता पार्टी अहमदनगर अल्पसंख्याक मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांचे विश्वासू सहकारी तोफिकभाई शेख यांची निवड करण्यात आली आहे. तौफिक शेख हे गेल्या अनेक वर्षापासून मुस्लिम समाजाचे प्रश्न, त्यांच्या समस्या आपल्या माध्यमातून सोडवत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांची आज जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यापूर्वी तौफिक शेख यांनी उत्तर नगर जिल्हा उपसंयोजक, भाजप अल्पसंख्याक मोर्चा, सोशल मीडियात सुद्धा काम केलंय. मुस्लिम समाजासोबतच इतर नागरिकांच्या प्रश्नांची सातत्यानं सोडवणूक केल्यामुळं तौफिक शेख यांना जिल्हा पातळीवर काम करण्याची संधी मिळाली आहे. तौफिक शेख हे माजी मंत्री मधुकर रावजी पिचड साहेब, माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांचे निकटवर्तीय आहेत. तौफिक शेख यांच्या निवडीबद्दल अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब, माजी आमदार वैभवभाऊ पिचड साहेब, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, अल्पसंख्याक उत्तर जिल्हाध्यक्ष सय्यद जावेद अली जहागीरदार, भाजपा उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव रंघे, अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाघचौरे, akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, अमृतसागर दूध संघाचे संचालक जगनशेठ देशमुख, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा कार्यकारिणी सदस्य जावेदभाई जहागीरदार, भाजपा तालुका अध्यक्ष यशवंतराव आभाळे, सरचिटणीस राहुल देशमुख, शंभू नेहे, राजाभाऊ गोडसे, नाजिमभाई शेख, सी ए आसिफ शेख, मोहसिन शेख, सलीम सर शेख, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष फत्तूभाई सय्यद, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रऊफभाई शेख आदींनी तौफिक शेख यांचं अभिनंदन केलंय. akole टाइम्ससाठी सागर शिंदे, akole यांचा रिपोर्ट.